Hi friends, Prerna Homemade recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चंद्रकला कशी बनवायची ती बघणार आहे. असं नावाप्रमाणे ती खूप सुंदर दिसायला पण खूप सुंदर दिसते आणि वरून अशी खुसखुशीत खास्ता आहे, आतून रसाळ अशी आहे. तर यंदाच्या दिवाळीला तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते, टेस्टी तर लागते आणि अशी वरून अशी खस्ता अशी आहे आणि दिसायला पण खूप सुरेख दिसते. ही पंतीच्या आकारासारखी दिसते सेम. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिला इथं आपण पाक बनवून घेऊ, त्याच्यासाठी पाक लागतो. आता इथं मी एक कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला जास्त पाणी घालायचं नाहीये आणि हा पाक एकदम असं घट्ट असं बनवायचा नाही, थोडासा असं चिकट असं बनवायचा आहे. एक तारी वगैरे किंवा असं दोन तारी वगैरे असं पाक बनवायचा नाहीये, थोडासा असा चिकट बनवून घ्यायचा आहे. फक्त साखर त्याच्यातली विरघळून घ्यायची आहे आणि नंतर दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे पाक. त्यामध्ये आपण इलायची पावडर घातलेली आहे आणि केसर घातलेलं आहे थोडंसं. आता एक उकळी आली की आपण कमी गॅसवरती जरा दोन तीन मिनिटं ठेवायचं आहे आणि बंद करायचं आहे. इथं आपला पाक तयार झालेला आहे. आता वरच्या कोटिंगसाठी आपण हे पीठ मळून घेणार आहे. इथं मैदा घेतलेला आहे मी दोन कप आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा सुद्धा घातला तरी चालेल. आणि पन्नास ग्रॅम एवढं तूप घालून घ्यायचं आहे. हे तूप असं मी गरम वगैरे करून घातलेलं नाहीये, रूम टेम्परेचरच तूप घातलेलं आहे. आणि पन्नास ग्रॅम एवढं तूप घालायचं आहे. चमच्याचं प्रमाण बघायला गेलं तर तीन टेबलस्पून एवढं तूप आहे. आता हे तूप चांगलं या पिठाला असं चोळून घ्यायचं आहे. तुपामुळे छान असे चंद्रकला एकदम खस्ता होतात, खुसखुशीत अशा होतात. त्यामुळे व्यवस्थित असं हे तूप पिठाला चोळून घ्यायचं आहे. आणि आता पाणी घालून आपण हे मळून घेणार आहोत व्यवस्थित आणि असं सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे आपल्याला, घट्ट मळायचं नाहीये. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जास्त पण सैल मळायचं नाही किंवा घट्ट पण मळायचं नाही. आपण जसं पोळीला मळतो ना तशाच प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे.
तर इथं मऊ असं आपण हे मळून झालेलं आहे आणि असं थोडासा कापड आपण असा ओला करून पंधरा ते वीस मिनिटं असं झाकून ठेवणार आहे. म्हणजे आपलं हे मळलेलं पीठ एकदम छान असं मऊच राहील. आता आपण आतलं स्टफिंग करून घेणार आहे, म्हणजे सारण करून घेणार आहे आतमध्ये जे भरायचं असतं ते. इथं मी दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण ड्रायफ्रुट्स घालून घेणार आहोत आणि थोडेसे असे फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स वगैरे घातले तरी चालेल. तर मी बदाम आणि काजू घेतलेले आहेत, एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हे थोडंसं असं परतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि चार चमचे इथं डेसिकेटेड कोकोनट पावडर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार हे साहित्य याच्यातले कमी जास्त करू शकता. आता हे तुपामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे. छान असा वास येईपर्यंत आपल्याला हे छान असे ड्रायफ्रुट्स ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण खवा घालून घ्यायचा आहे. दोनशे ग्रॅम एवढा खवा घालून घेतलेला आहे. आता यामध्ये हा चांगला असा परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे याच्यामध्ये. खवा मी किसून वगैरे टाकलेला नाही, असाच टाकलेला आहे. आता हे चांगलं असं आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे छान असा हा खवा आपण भाजून घेतलेला आहे. आता आपण खाली उतरून घेऊ आणि थोडंसं याला असं आपण थंड करून घेऊ आता. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात ड्रायफ्रुट्स वगैरे घालू शकता, तुम्ही मनुका सुद्धा घालू शकता याच्यामध्ये. आता हे एका ताटामध्ये मी असं काढून घेते आणि थोडंसं असं आपण असं पसरून थंड करून घेणार आहोत. एकदम जास्त पण थंड करायचं नाही. आणि यामध्ये आता आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. मी चार चमचे पिठी साखर घातलेले आहे आणि हे आता मिक्स करून घेणार आहे. आणि हे थंड झाल्यावरतीच आपल्याला हे पिठी साखर घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये.
आता हे व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स झालेले आहे पिठी साखर. आता याचे आपण छोटे छोटे असे बॉल करून घेणार आहेत, म्हणजे नंतर आपल्याला याच्यामध्ये स्टफिंग भरताना सोपं पडेल. छोटे छोटे करायचे आहेत, आपलं सारण एकदम जास्त भरायचं नाही आपल्याला, एकदम छोटे छोटे करायचे आहेत बॉल. आता इथं हे एवढे झालेले आहेत, तर एवढी साईज पाहिजे आपल्याला छोटे. आपलं हे सारण त्याच्यामधलं जास्त भरायचं नाही. आणि इथं आपलं हे पीठ पण मुरलेलं आहे छान. परत आपण एक दोन मिनिटं हे चांगलं असं मळून घेऊ. आणि याचे पण असे आपण छोटे छोटे बॉल करून घेऊ. तुम्ही करताना सुद्धा घेतले तरी पण चालतील, पण मी हे अगोदरच करून ठेवते छोटे छोटे. तर एवढ्यामध्ये आपले हे पंचवीस ते तीस आपले हे चंद्रकला बनवून तयार होतात. आता एक त्याच्यातला एक गोळी घ्यायची आहे आणि अशी हाताने अशी प्रेस करायची, आपल्या हाताच्या तळव्याने अशी प्रेस करून घ्यायची आहे. हाताने प्रेस करूनच आपल्याला करायचं आहे, पोळपाटावरती असं लाटायचं वगैरे नाहीये. आणि एक आता गोळी आपण त्याच्यामध्ये हे सारण भरून घेणार आहोत आणि दुसरी पोळी त्याच्यावरती अशी ठेवायची आहे. आणि चांगलं असं साईडने पूर्ण असं आपल्याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचंय. साईडच्या कडा पूर्ण व्यवस्थित अशा बंद करून घ्यायचे. आता आपण साईडने आकार देणार आहोत. असं दाबायचं, मोडून घ्यायचं, दाबायचं, मोडून घ्यायचं, असं आपण प्रोसेस ही करत राहायची शेवटपर्यंत. पण चांगलं असं दाबून घ्यायचं, नाही तर मग तेलामध्ये सोडलं की ते साईडने असं व्यवस्थित ओपन होतंय. त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला हे दाबून घ्यायचं. दाबून घेतलं की त्याची त्याचा आकार आहे ना तो पण छान दिसतो असं तळून झाल्यावरती. तर बघू शकता किती छान असं दिसतंय. आता अशीच आपण दुसरी करून घेऊ. आता हाताच्या तळव्याने असं आपण दाबून घ्यायचंय. आणि बरोबर अशी आपण जी खालची पोळी लाटून केलेली आहे ना तेवढ्या साईजची वरची पण करायची. आता मध्ये हे सारण ठेवू आणि दुसरी पोळी त्याच्यावरती ठेवून देऊ.
आणि एकच लक्षात ठेवायचं, साईड्स काठ आहेत ते व्यवस्थित आपण पॅक करून घ्यायचे, नाही तर मग तेलामध्ये सोडलं की ते ओपन होतात. असं दाबायचं, फोल्ड करायचं. असा आपण आकार हा करून घ्यायचा आहे. तर सेम दिसते का नाही आपल्या पंतीचा जसा आकार असतो तसं दिसायला पण खूप सुंदर अशी दिसते आणि टेस्टला पण खूप छान लागते. तर हे बाकीच्या पण अशाच आपण करून घेऊ. इथे एवढ्या झालेल्या आहेत, अजून पण आहेत पण मी त्यानंतर करणार आहे. तर बघू शकता किती छान असा आकार आलेला आहे. फक्त या साईडच्या कडा आपण व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या दाबून. आता आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथे तेल आपल्याला जास्त असं गरम करायचं नाहीये, हलकंच तेल गरम करून घ्यायचंय. आणि याच्यामध्ये आपण हे आता चंद्रकला सगळ्या सोडून देणार आहोत. आणि लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तेलात टाकल्या टाकल्या लगेच हलवायला जायचं नाही, व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जातात तशा त्या वरती यायला सुरुवात होतात. मग वरती आल्यानंतरच आपण त्या पलटी करून घ्यायच्या. तर बघू शकता सगळ्या कशा वरती आलेल्या आहेत. आता या आपण हलक्या हाताने अशा पलटी करून घेणार आहोत. आणि लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या. तुम्ही तुम्ही मोठ्या गॅसवरती जर हे तळून घेतला तर वरून त्या तळलेल्या दिसतात पण आतून कच्च्याच राहतात. त्यामुळे आपल्याला लो टू मीडियम गॅसवरतीच ह्या तळून घ्यायच्या आहेत. थोडा उशीर लागतो आपल्याला ह्या तळायला, पण छान अशा एकदम खस्ता होतात ह्या चंद्रकला. वरून अशा खस्ता दिसतात खुशखुशीत आणि आतून अशा रसाळ झालेल्या असतात. तर दहा मिनिटं तरी लागतात आपल्याला ह्या व्यवस्थित अशा तळायला. थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हे जरा हलवत राहायचंय, अशा पलटी करत राहायचे.
तुम्ही या मीडियम गॅसवरती अशा तळून घेतलात तर व्यवस्थित अशा छान अशा खुसखुशीत होतात. तर बघू शकता कलर पण चेंज व्हायला लागलेला आहे, थोडासा असा सोनेरी रंग आलेला आहे. आता हे आपल्या तळून झाल्या की शेवटला आपण दोन ते तीन मिनिटं थोडासा गॅस मीडियम ठेवून आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान असा कलर येतो वरती. तर इथं या आपल्या झालेल्या आहेत, तर आपण बाजूला काढून घेऊ. बघू शकता कलर किती छान आलेला आहे एकदम, आणि वरून अशा छान अशा खस्ता झालेल्या आहेत. आता पाकामध्ये या घालून घेणार आहोत आपण. हे गरम गरमच चंद्रकला गरम गरम पाकामध्ये घालून घ्यायच्या आहेत. एकदम पण कडकडीत आपला पाक नको आहे, नॉर्मल थोडासा असा गरम पाहिजे. आता याच्यामध्ये या घालून आपण असं व्यवस्थित असं पलटी वगैरे करून घेणार आहोत. आणि आपण दोन ते तीन मिनिटं या यामध्येच ठेवणार आहे, जास्त ठेवायचे नाहीत, फक्त दोन ते तीन मिनिटंच ठेवायचे आहेत, नाहीतर मग जास्त ठेवलं तर गोड होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे आपल्याला हे दोन ते तीन मिनिटंच ठेवून घ्यायचे आहेत. आता या बाजूला काढून घेऊ आणि अशाच आपण बाकीच्या पण तळून घेणार आहोत. गॅस आपला मोठा ठेवायचा नाहीये, कमी गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे. तर इथं आपल्या या एवढ्या चंद्रकला बनवून तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे, वरून खस्ता झालेला आहे, पाक पण किती छान लागलेला आहे त्याला. गरम गरम पाक असतानाच आपण त्याच्यावरती गार्निशिंग करून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यावरती व्यवस्थित हे चिकटलं जातं. बदाम किंवा पिस्ता वगैरे घालून घ्यायचे, मी इथं पिस्ता लावून घेतलेला आहे. तर इथं चंद्रकला आपली बनवून तयार झालेली आहे.
खूप छान अशा बनवून या तयार होतात. दिसायला पण छान दिसतात, एकदम सुंदर दिसतात. मी आता तुम्हाला एक तोडून दाखवते. किती छान अशा खस्ता झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत आणि आतून रसाळ झालेले आहेत. आतमध्ये जे आपण सारण भरलेले आहे ते एकदम व्यवस्थित सगळीकडे लागलेले आहे. तर तुम्ही पण ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.